पंचगंगा घाटावर लाईटच्या खांबावर वाऱ्यामुळे पडलेली झाडाची फांदी अद्याप हटवलेली नाही. घटना घडून चोवीस तास उलटूनही महानगरपालिकेकडून त्या झाडाच्या फांद्या हटवण्याची कोणतीही कारवाई झालेली नाही. अशा घटनांमुळे मोठा अपघात घडण्याची शक्यता नागरिकांनी वर्तवली आहे. काल झालेल्या जोरदार वाऱ्यामुळे कोल्हापुरातील पंचगंगा घाट परिसरात झाडाच्या मोठ्या फांद्या लाईटच्या खांबावर कोसळल्या आहेत. मात्र घटना घडून चोवीस तास उलटूनही महानगरपालिकेकडून त्या झाडाच्या फांद्या हटवण्याची कोणतीही कारवाई नाही झाली. पंचगंगा घाटावर दररोज मोठ्या प्रमाणावर नागरिक, भाविक आणि पर्यटकांची वर्दळ असते. तिथेच लाईटच्या खांबावर ही फांदी अडकलेली असून त्यात विद्युत प्रवाह सुरू असल्यानं कोणीही शॉक लागून गंभीर अपघात होण्याचा धोका निर्माण झालाय. महापालिकेच्या दुर्लक्षामुळे काही दुर्घटना घडली तर संपूर्ण जबाबदारी ही महापालिकेची असेल, असा इशारा यावेळी नागरिकांनी दिलाय.
महानगरपालिकेचा जसा सांडपाण्याच्या संदर्भात भोंगळ कारभार दिसतोय, त्याच पद्धतीने आता तुम्ही इकडे बघू शकताय तर झाड कोसळलेलं आहे लाईटच्या पोलवर, तर तो पोल पण वाकलेला आहे, संबंधित दुसरा पोल पण वाकायची शक्यता आहे. आणि इथं जी विकास कामं केलेली आहेत, नवीन पोल बसवलेले आहेत एक सौंदर्याच्या दृष्टिकोनातून, त्या पोलला पण हानी आता पोहोचत आहे. निर्माण झाला होता की शॉक करंट येत होता. मग इथं पर्यटक जे येतात त्यांना जर काही शॉक लागला, जीवितहानी झाली, मोठ्या प्रमाणात अशा कुठला प्रसंग घडला तर या सर्वस्वी महापालिका जबाबदार असणार आहे. आणि इथून पुढे जर काही अशा पद्धतीने जर काही महापालिका दुर्लक्ष करत असेल तर महापालिकेच्या दारामध्ये आम्ही बसून या संबंधित सर्व प्रकारांचा छडा लावू.